श्री स्वामी समर्थ. तर स्नेहाताईंनी नागपूरवरून स्वामींची मूर्ती ऑर्डर केली आहे. तर स्वामींच्या मूर्त्या, पूजा साहित्य अगदी पितळेपासून, रेझिनपासून, मार्बलपासून चांदीपर्यंत आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही सुद्धा स्वामी मूर्ती आर्टमध्ये ऑनलाईन बुकिंग करू शकता. अगदी घरपोच मिळते किंवा आमचं शॉप पुणे चिंचवडमध्ये आहे, तुम्ही व्हिजिट सुद्धा करू शकता. तर स्वामींच्या पण विधिवत पूजा करून ताईकडे स्वामींना विराजमान करूया. तर चला. श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ताईने बघा सुंदर असे वस्त्र घेतलेले आहे स्वामींचे. 7 इंच मूर्तीसाठी केशरी कलर, त्याच्यामध्ये सुंदर असा येल्लो कलर आणि त्याच्यामध्ये सुंदर असा बघा वाईन कलर. तर असे तीन ताईंनी कलर स्वामींच्या मूर्तीचे घेतलेले आहेत. तुम्हाला जर स्वामींची सुंदर अशी मूर्ती हवी असेल, ह्यासाठी सिंहासन सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. 7 इंच मूर्तीसाठी बघा मार्बलचे आहे, त्यासाठी बघा हे छोटंसं सिंहासन अवेलेबल आहे, लोड सुद्धा आहेत आणि मोठ्या मूर्तीसाठी मोठं सिंहासन अवेलेबल आहे. ज्यांना कोणाला हवं आहे त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा आणि बुकिंग करा. श्री स्वामी समर्थ.